म्हणलं आपल्याकडे मुलगी आहे. मी म्हणलं मी काय ह्या लफड्यात पडत नाही, मी सगळ्या बुवांपेक्षा वेगळा माणूस, मी मोबाईल वापरत नाही, माझा आणि जगाचा काही संबंध नाही. Kirtan, गाडी, झोपणे आणि वाचणे, हां, हे आपलं कोण मेलं याचा तपास नाही, कोण आलं तपास नाही. मी मोबाईल वापरत नाही, मला व्हॉट्सअप नाही, मला आपली परिस्थिती नाही, मला स्टेटस नाही, इंस्टाग्राम नाही, काय नाही, कोणाच्या एक नाही दोन, पण मी मोबाईल बिबाईल वापरत नाही. ते आलं माझ्याकडे, म्हणलं आपल्याकडं नवरी हो. मी म्हणलं आमच्याकडे पोरगा आहे बाबा वाजवणारा, तू नाही बरं का. हां, मग ते जमलं लग्न. मी याला लफड्यात पडत नाही, पण पाहिलं चाला वारकरी आहे. अहो दोनच दिवस झाले लग्न जमून, आणि ते पुरीचं आईन बाप आले ना माझ्याकडं, नाही म्हणून सांगा. अहो मी म्हणलं झालं काय? नाही म्हणून सांगा. अरे पण झालं काय? तुम्हाला काही अक्कल? मला. अरे मी म्हणलं मला महाराष्ट्रात अजून कोणी म्हणलं नाही इंदुरीकरला अक्कल नाही, काही भेजा बिजा वापरा मला, म्हणले ती पोरीची आई. मी म्हणलं झालं काय? अहो तुम्ही तो नवरदेव दाखवला, तो माळकरी आहे. मी म्हणलं माळकरी आहे मग काय? अहो महाराज काही अक्कल पाहिजे. माळकऱ्याला जर मी पोरगी दिली आणि मी जर भेटायलाही पोरीला गेले, आमची ठेप होईन का? मी भिकाऱ्याला देईन, बाकीचं तुम्ही म्हणा.